नामदार राजे अमरीशराव आत्राम यांची दिल्ली येथे 2 दिवसीय भाजपा राष्ट्रीय अधिवेशनात उपस्थिती. 11 व 12 जानेवारी रोजी भाजपाचे राष्ट्रीय अधिवेशन रामलीला मैदान दिल्ली येथे आयोजित करण्यात आले होते. या अधिवेशनामध्ये राज्याचे आदिवासी विकास व वने राज्यमंत्री तथा GADCHIROLI जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राजे अमरीशराव महाराज आत्राम यांनी उपस्थिती दर्शवली होती. या अधिवेशनामध्ये आगामी 2019च्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीसंदर्भात अतिमहत्त्वाच्या बाबींवर पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा आणि ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह, वित्तमंत्री अरुण जेटली, केंद्रीय मंत्री सुषमा स्वराज, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच अनेक नेते मंडळींनी आपले मार्गदर्शन केले. नागपुरात कौटुंबिक आधारापासून वंचित असलेल्या वृद्ध दाम्पत्याची विष प्राशन करून आत्महत्या. एका वृद्ध दाम्पत्याने विष प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना कळमना पोलीस ठाण्याच्या हद्दीत शनिवारी सकाळी उघडकीस आली. बुधरामजी रामाजी कटरे आणि रामीबाई बुधरामजी कटरे असे मृत दाम्पत्याचे नाव आहे. ते कळमन्यातील ओम साईनगरात राहत होते. आज सकाळी 6च्या सुमारास ते फेस गाळत असल्याचे शेजाऱ्यांना दिसले. त्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र मेयोतील डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. 25 भारतीय जवान हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचे चौकशीतून उघड. पाकिस्तानची गुप्तहेर संस्था ISI महिला एजंटच्या फेसबुकच्या माध्यमातून हनी ट्रॅपमध्ये 45 भारतीय जवान अडकल्याचे चौकशीतून समोर आले आहे. जैसलमेर लष्करी तळावर सोमवीर सिंग या जवानास जाळ्यात ओढून महत्त्वाची माहिती काढून घेतली होती. 2016मध्ये सोमवीर जाळ्यात अडकला. त्यानंतर सोमवीरच्या फ्रेंड लिस्टमधील इतर काही जवानही जाळ्यात अडकल्याचा संशय आहे. प्रशासकीय गोपनीयतेच्या कायद्यानुसार सोमवीरवर गुन्हा दाखल करून शुक्रवारी अटक केली आहे. गायींच्या प्रतिहल्ल्यात बिबट्याचा मृत्यू. शिकारीसाठी गायींच्या गोठ्यात शिरलेल्या बिबट्यावर गायींनी प्रतिहल्ला केल्यामुळे बिबट्याचा मृत्यू झाल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील उमरी बाळापूर शिवारातील कार परिसरात शनिवारी रात्री घडली आहे. कार परिसरातील सूर्यभान रावसाहेब उंबरकर यांच्या गट नंबर 182 मधील घराशेजारी असलेल्या गायींच्या गोठ्यात शनिवारी रात्री 8 वाजताच्या सुमारास भक्ष्याच्या शोधात 1.5 वर्षाच्या बिबट्याने गोठ्यात प्रवेश करत एका गायीवर हल्ला केला. मात्र यावेळी गोठ्यात असलेल्या 30 ते 35 गायींनी प्रतिकार केल्याने गायींच्या पायाखाली तो तुडवला गेला. गाय व बिबट्याच्या झुंजीत बिबट्याचा मृत्यू झाला आहे.
अनियंत्रित ट्रकची उभ्या ST बसला धडक, 6 जण जखमी. नांदगाव पेठ अमरावतीवरून मोर्शीकडे जाणाऱ्या भरधाव ट्रकने ब्रेक अचानक निकामी झाल्याने अनियंत्रित ट्रक येथील टोल नाक्यावर उभ्या असलेल्या STला धडक दिल्याची घटना शनिवारी सकाळी 11 वाजताच्या सुमारास टोल नाक्यावर घडली. या अपघातात 6 जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. सलग चौथ्या दिवशी पेट्रोल डिझेलची दरवाढ. आज 13 जानेवारी रोजी सलग चौथ्या दिवशी पेट्रोल डिझेलची दरवाढ करत तेल कंपन्यांनी धक्का दिला आहे. राजधानी दिल्लीत पेट्रोलच्या किमतीत प्रति लिटर 49 पैसे तर डिझेल 59 पैशांची वाढ झाली आहे. तर मुंबईत पेट्रोल 48 पैसे आणि डिझेल 49 पैशांनी महाग झालं. प्रति लिटर 48 पैशांनी वाढ झाल्याने मुंबईत आता 1 लिटर पेट्रोलसाठी 75.39 रुपये मोजावे लागतात, तर डिझेलसाठी प्रति लिटर 66 रुपये 66 पैसे मोजावे लागतात. दुसरीकडे दरवाढीनंतर दिल्लीत पेट्रोल 69 रुपये 75 पैसे प्रति लिटर झाले आहे. पेट्रोल आणि डिझेलमध्ये नव्या वर्षात झालेल्या या मोठ्या दरवाढीमुळे सर्वसामान्यांना मोठा फटका बसला आहे. महाराष्ट्रात उद्योग सुरू करण्यासाठी जगभरातील उद्योजकांनी पसंती दिली असून आतापर्यंत मोठ्या प्रमाणात आर्थिक गुंतवणूक झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्य हे उद्योग क्षेत्रात आघाडीवर असून येथे सर्व प्रकारच्या पायाभूत सुविधा उपलब्ध आहेत. म्हणूनच जगभरातील उद्योजकांनी महाराष्ट्रात आर्थिक गुंतवणूक करावी असे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. देवेंद्र फडणवीस आज येथील JW Marriott hotel सहारामध्ये आयोजित 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय भागीदारी परिषदेत a digital wireframe all the partnership summit या कार्यक्रमात मार्गदर्शन करताना बोलत होते.